सुटल्या सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालवले. एक गाडी बाद झाली, त्याच्यामुळे दुसरी गाडी बाद झाली आणि लढत चालू सेमी फायनल तीन मध्ये अतिशय सुंदर अशी गाडी पळते बघा. घरचा साज बळतो यक्खा आणि शंभू, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. आता काय पहिऱ्याची गरज भासणार नाही, नुसती फिरवा फिरवच करायचं. सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी भैरव प्रसन्न बापूसाहेब भाळे उमेश हरपळे फुरसुंगी या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचा म्हातारा ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाले वाघोली पुणे, उमेशभाऊ हरपळे फुरसुंगी आणि रुपेशभाऊ कुठे, त्याचबरोबर अधिक पहलवान कळंबी बावड्या सरपंच ग्रुप कळंबीकरांचा घरचा साज पाहिला. उजवीला पाहिला आदत किंग यक्का आणि डावीला पाहिला शंभू. सुंदर गाडी आणली म्हातारा ड्रायव्हरनी, गाडी फायनल साठी पात्र.
वळा सेमी फायनल या मैदानातला चार वळा. चार मध्ये एकला श्रीराम शिवाजी राहिंजा इस्लामपूर, दोनला श्रीकन्या प्रमोद शेठ खुले मंमालवाडी, तीनला आतिश भैया जाधव दहिवडी, चारला रवी मंगेश माते सरकार सर्जा ग्रुप बदलापूर, पाचला एस के बडे वाणेवाडी, सहाला जयदा ज्वेलर्स पुसेगाव, सातला महालक्ष्मी ज्वेलर्स सन्न मोठेवाडी, सातला चित्ता शंभू ग्रुप गोळेवाडी आणि नऊला नाईक डेअरी फार्मा सार्थक योगेश साबळे पळशी. हा शेवट सेमीफायनल या मैदानातला चार सुटतोय.
आता सुंदर अशी गाडी पळवली म्हातारा ड्रायव्हर रामोसवाडीकरांनी, घरचा साज पळाला यक्का आणि शंभू. त्याबद्दल या ठिकाणी सुमित भाले वाघोली पुणे, बापूसाहेब भाले वाघोली पुणे आणि उमेशभाऊ हरपळे यांच्याकडून या ठिकाणी.